भाकरीचा सण आला आहे सणाचा आत्मा या, या आपण परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया भाकरीचा सण उत्कटतेचा सण म्हणून ओळखला जाऊ शकतो सोप्या भाषेत सांगायचे तर हा तो दिवस आहे जेव्हा येशूला क्रूसवर खेळले गेले होते ख्रिस्ताच्या क्रूसवर खेले जाण्यावर आणि त्यांच्या बलिदानाच्या जीवनावर विचार करून आज आपण आपल्या पापांवर विचार केला पाहिजे आणि ख्रिस्ताच्या दुखामध्ये सहभागी होण्याच्या मानसिकतेने हा सण साजरा केला पाहिजे बायबलद्वारे या आपण हे जाणून घेऊया की बेखमीर भाकरीच्या सणामध्ये ख्रिस्ताचा आत्मा म्हणजेच भक्ती आणि मनुष्यजातीला वाचविण्यासाठी आपला जीव देण्याचे प्रेम आहे याशिवाय आपल्याला हे प्रेम सियोन कुटुंबातील सदस्यांना आपल्या शेजाऱ्यांना आणि मानवजाती सोबत सामायिक केले पाहिजे जुन्या करारामध्ये उपासनेचे विधी आहे आणि नवीन करारामध्ये या सणाबद्दल शिकवण आहे पण आज आपण या सणामध्ये परमेश्वराच्या बलिदानाच्या आत्म्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत अध्याय वचन हे दोन हजार वर्षांपूर्वी या दिवशी बेखमीर भाकरीच्या सणाला घडले होते या आपण वचन सत्तेचाळीस पाहूया तो बोलत आहे इतक्यात पहा बारातील एक जो यहुदा तो आला आणि त्याच्याबरोबर मुख्य याजक व लोकांचे वडील ह्यांच्याकडून तरवारी व सोटे घेऊन आलेला मोठा समुदाय होता त्याला धरून देणाऱ्याने त्यास अशी खूण सांगून ठेवली होती की मी ज्याचे चुंबन घेईन तो तोच आहे त्याला धरा मग त्याने लगलेच येशूजवळ येऊन गुरुजी सलाम असे म्हणून त्याचे चुंबन घेतले येशूने त्याला म्हटले गड्या जाकृता ते कर तेव्हा त्यांनी जवळ येऊन येशूवर हात टाकून त्याला अटक केली दोन हजार वर्षांपूर्वी येशू मानवजातीला वाचवण्यासाठी या पृथ्वीवर आले होते काहीही त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी नव्हते परंतु त्यांनी आपल्या संतानांना वाचविण्यासाठी देह धारण करणे निवडले येशूने स्वर्गाचे सर्व वैभव आणि आपले सिंहासन देखील बाजूला ठेवले या आले. आणि तरीही स्वर्गीय पापी ज्यांना तारणाची गरज होती त्यांना वाचविण्यासाठी आलेल्या परमेश्वरासोबत कसे वर्तन केले त्यांनी त्याचा विश्वासघात करण्यास संकोच केला नाही येशूला अटक करण्याचा डाव आखला हे मत्तेच्या पुस्तकात स्पष्टपणे नोंदवले आहे या आपण वचन या वचन छप्पन्न पाहूया पण त्यांचे लेख पूर्ण व्हावे म्हणून हे सर्व झाले आहे तेव्हा सर्व शिष्य त्याला सोडून पळून गेले जैतुनाच्या डोंगरापर्यंत येशूच्या मागे गेलेल्या शिष्यांपैकी एकाने तीस चांदीच्या नाण्यांसाठी येशूचा विश्वासघात करण्याची योजना आखली होती जसे की ते पुरेसे नव्हते बाकीच्या शिष्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत त्यांचे अनुकरण करण्याचे वचन दिले होते येशूला सोडून पळून गेले ते या पृथ्वीवर आपल्या पापांची क्षमा करण्याच्या आणि आपल्याला वाचविण्याच्या एकमेव उद्देशाने आले होते आणि तरीही दोन हजार वर्षांपूर्वी जेव्हा येशू या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांना दुःख सहन करावे लागले या आपण मत्तय अध्याय सव्वीस वचन बासष्ट वर एक दृष्टी टाकूया तेव्हा प्रमुख याजक उठून त्याला म्हणाला तू काहीच उत्तर देत नाहीस काय हे तुझ्या विरुद्ध साक्ष देतात हे काय तथापि येशू उगाच राहिला यावरून प्रमुख याजकाने त्याला म्हटले मी तुला जिवंत देवाची शपथ घालतो तू देवाचा पुत्र ख्रिस्त असलास तर आम्हा सांग येशू त्याला म्हणाला होय आपण म्हटले तसेच आणखी मी तुम्हाच सांगतो यापुढे तुम्ही मनुष्याच्या पुत्राला सर्वस्मर्थाच्या उजवीकडे बसलेले व आकाशाच्या मेघांवर आरूढ होऊन येताना पाहाल तेव्हा प्रमुख याजकाने आपली वस्त्रे फाडून म्हटले त्याने दुर्भाषण केले आहे आम्हा साक्षीदारांची आणखी काय गरज पहा आता तुम्ही हे दुर्भाषण ऐकले आहे काय वाटते त्यांनी उत्तर दिले की हा पात्र आहे तेव्हा ते त्याच्या तोंडावर थुंकले व त्यांनी त्याला बुक्या मारल्या आणि कोणी त्याला फडाका मारून म्हटले अरे ख्रिस्ता आम्हाला अंतर्ज्ञानाने सांग तुला कोणी मारले कृपया त्या लोकांच्या कार्यांवर एक दृष्टी टाका ज्यांना येशूला पैशासाठी आपल्या शत्रूंच्या हाती विकले तर दुसऱ्या शिष्यांनी ज्यांना सर्वात जास्त विश्वास असायला पाहिजे होता फक्त आपल्या कठीण परिस्थितीचा विचार करून येशूला सोडून दिले हा आपला स्वभाव आहे आपल्याला स्वतःवर आणि परमेश्वरावर चिंतन केले पाहिजे जे आपल्याला वाचविण्यासाठी या सणाच्या आत्म्याद्वारे आले आहे या आपण अध्याय सव्वीस वचन एकोणसत्तर वर जाऊया वचन एकोणसत्तर मध्ये असे लिहिले आहे इकडे पेत्र वाड्यात बाहेर बसला होता तेव्हा एक दासी त्याच्याकडे येऊन म्हणाली तुम्ही गालिली येशू बरोबर होतास तो सर्वांच्या समोर नाकारून म्हणाला तू काय म्हणतेस ते मला ठाऊक नाही त्याला पाहून तेथील लोकांस म्हटले हा नासोरी येशू बरोबर होता पुन्हा तोष पथ वाहून नाकारून म्हणाला मी त्या मनुष्याला ओळखत नाही नंतर काही वेळाने तेथे उभे राहणारे जवळ येऊन पेत्राला म्हणाले खरोखर तूही त्यातला आहेस कारण तुझ्या बोलीवरून तू कोण आहेस हे दिसून येते तेव्हा तो शापोच्चारण करून वश पथा वाहून म्हणू लागला मी त्या मनुष्याला ओळखत नाही इतक्यात कोंबडा आरवला तेव्हा कोंबडा आरवण्यापूर्वी तीन वेळा तू मला नाकारशील असे जे येशूने पेत्राला सांगितले होते ते त्याला आठवले आणि तो बाहेर जाऊन मोठ्या दुखाने रडला पेत्राने देखील ख्रिस्ताला नाकारले आणि म्हटले मी येशूला ओळखत नाही आज सणाच्या दिवशी तीन वेळा नाकार देण्यात आला होता पेत्र ज्याच्याजवळ सर्वात जास्त विश्वास होता त्याने देखील येशूला तीन वेळा नाकारले यहुदा इस्कार्योत्याने तीस चांदीच्या नाण्यांसाठी येशूचा विश्वासघात केला हे देखील पहा की इतर शिष्य जे त्याच्या जवळ होते ते कसे पळून गेले आपल्याला धैर्य ठेवण्याची गरज आहे जे पित्याने अशा परिस्थितींमध्ये दाखवले परमेश्वर या पृथ्वीवर त्यांना तारण देण्यासाठी आले त्यांनी स्वर्गाचे गौरव आणि आपले सिंहासन देखील बाजूला ठेवले तरीही त्यांनी आपल्या तारणकर्त्याला कसे वागवले कृपया या विषयाकडे पहा आणि त्यावर चिंतन करा मानवजाती ही बंडखोर कृत्ये करत आहे या आपण मत्तय अध्याय सत्तावीस वचन एकवीस वर जाऊया या आपण अध्याय सत्तावीस वचन एकवीस पाहूया सुभेदाराने त्यांना विचारले तुमच्याकरिता ह्या दोघांतून कोणाला सोडून द्यावे अशी तुमची इच्छा आहे ते म्हणाले बरब्बाला पिलाताने त्यास म्हटले तर ख्रिस्त म्हटलेल्या येशूचे मी काय करावे सर्व म्हणाले त्याला वधस्तंभावर खेळून टाका तो म्हणाला का बरे त्याने काय वाईट केले आहे तेव्हा ते फारच आरडाओरड करीत म्हणाले त्याला वधस्तंभावर खेळून टाका ह्यावरून आपले काहीच चालत नाही उलट अधिकच गडबड होत आहे असे पाहून पिलाताने पाणी घेऊन लोकसमुदायासमोर हात धुवून म्हटले मी ह्या मनुष्याच्या रक्ताविषयी निर्दोष आहे तुमचे तुम्हीच पहा सर्व लोकांनी उत्तर दिले की त्याचे रक्त आम्हांवर व आमच्या मुलांबाळांवर असो तेव्हा त्याने त्यांच्याकरिता बरब्बाला सोडले व येशूला फटके मारून वधस्तंभावर खेळण्याकरिता शिपायांच्या स्वाधीन केले त्यांना वाचवण्यासाठी आलेल्या तारणकर्त्याला मनुष्यजातीने त्यांना एका लुटारूपेक्षाही वाईट समजले होते ते ओरडले लुटारूला सोडा पण येशूला वधस्तंभावर खेळून टाका या व्यतिरिक्त ते ओरडले त्याचे रक्त आम्हांवर व आमच्या मुलांबाळांवर असो दोन हजार वर्षांपूर्वी त्यांचे द्वेषपूर्ण शब्द ऐकताना परमेश्वराच्या हृदयाची कल्पना करा ते या पृथ्वीवर त्यांना वाचवण्यासाठी आणि त्यांना पापांची क्षमा देण्यासाठी आले होते तरीपण दृढ विश्वास असलेला पेत्र आणि यहुदा इस्कारियोत सारख्या शिष्यांनी जे बारा शिष्यांपैकी एक होते अशा प्रकारची क्रूर कृत्ये केली याशिवाय इस्रायल लोकांनी जे परमेश्वराची वाट पाहत होते लुटारूऐवजी येशूला क्रूसवर खेळण्याचा आग्रह धरला त्यांनी ओरडून म्हटले की ते आणि त्यांचे वंशज येशूच्या रक्ताची किंमत भोगतील ही अशीच वागणूक आहे ज्याला आज ख्रिस्ताने सहन केले तथापि वचन सत्तावीस पासून पुढे आपण पाहू शकतो की येशूने त्यांच्यावर दया केली आणि शांतपणे त्यांचे ओझे स्वतःवर घेतले या आपण वचन सत्तावीस पाहूया नंतर सुभेदाराच्या शिपायांनी येशूला वाड्यात नेले आणि सगळी तुकडी त्याच्या विरुद्ध जमविली त्यांनी त्याची वस्त्रे काढून त्याच्या अंगात किरमिजी झगा घातला काट्यांचा मुकुट गुंफून त्याच्या मस्तकावर ठेविला त्याच्या उजव्या हातात वेत दिला आणि त्याच्यापुढे गुडघे टेकून हे यहुद्यांच्या राजा नमस्कार असे म्हणून त्यांनी त्याची थट्टा मांडली ते त्याच्यावर थुंकले व तोच वेध घेऊन ते त्याच्या मस्तकावर मारू लागले मग त्याची थट्टा केल्यावर त्यांनी त्याच्या अंगातून तो झगा काढून त्याची वस्त्रे त्याच्या अंगात घातली आणि ते त्याला वधस्तंभावर खेळण्याकरिता घेऊन गेले याचे एक एक करून परीक्षण करता कल्पना करा की तुमच्या शारीरिक वडिलांनी ना केलेल्या पापांमुळे दुःख भोगत असतील तर तुम्हाला कसे वाटेल ते पाहणे असह्य होईल ही थट्टा पाहण्यासाठी कोणीही स्वतःला पण जेव्हा आपल्याला याची जाणीव होते की हे आपल्या पापांमुळे झाले आहे तेव्हा आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे आज आपली वृत्ती कशी असली पाहिजे ते या पृथ्वीवर नरकासाठी नियुक्त केलेल्या मानवजातीला वाचवण्यासाठी आले पण त्यांनी त्यांची वस्त्रे काढून टाकली काट्यांचा मुकुट घातला त्यांच्या उजब्या हातात काठी ठेवली त्यांच्या त्यांच्यासमोर गुडघे टेकले आणि त्यांची थट्टा केली त्यांनी त्यांच्यावर थुंकले आणि काठीने त्यांच्या डोक्यावर प्रहार केला हे यहद्यांचा राजा नमस्कार 이렇게 하면서 옷을 벗겼다 입혔다 수치와 모욕을 पुस्तक अध्याय 27 मध्ये आपण पाहू शकतो की मनुष्य जातीने परमेश्वराचा कसा अपमान केला तरीही त्याने ते मेंधरा मेंढरासारखे सहन केले ते सहनशील होते त्यांनी त्यांच्यावर कोणताही राग दाखवला नाही या आपन अध्याय 27 वचन पुढे पाहून ते बाहेर जात असता शिमोन नामवाचा कोणी एक कुरेनेकर मनुष्य त्यांस आढळला त्याला त्यांनी त्याचा वधस्तंभ वाहण्याकरिता वेठीस धरले कारण क्रूसचे वजन येशूसाठी सहन करणे खूप जड झाले म्हणून रोमन शिपायांना कुरेनेकर मनुष्याला त्यांच्या जागी क्रूस उचलण्यासाठी पकडले यावरून परिस्थितीची गंभीरता लक्षात येते प्रत्येक वेळी जेव्हा मी बेखमीर भाकरीच्या सणाच्या दृश्यांकडे पाहतो तेव्हा मला याची आठवण होते की आपल्याला वाचवण्यासाठी येशूने कसे दुःख सहन केले जरी आपण गौरवशाली परमेश्वराला योग्य रीतीने सन्मान देऊ शकत नाही परंतु मनुष्य मनुष्यजातीने सोबत एका लुटारूपेक्षाही वाईट वर्तन केले त्यांनी आपल्या शिष्यांना त्यांच्यासोबत विश्वासघात करताना त्यांना नाकारताना आणि फक्त आपला जीव वाचवण्यासाठी त्याला सोडताना पाहिले लोक येशूला मरण्यासाठी ओरडत होते ते त्यांच्या पापांची किंमत मोजण्यासाठी तयार होते परंतु परमेश्वराने त्यांच्याकडे दयेने भरलेल्या डोळ्यांनी पाहिले हे त्यांची असीम कृपा आणि प्रेमाला दर्शविते ज्याला आपण बेखमीर भाकरीच्या सणाचा आत्मा प्राप्त करण्यासाठी लक्षात ठेवले पाहिजे म्हणून येशूने त्या लोकांना विनंती केली जे परमेश्वरावर विश्वास करतात या आपण मत्तय अध्याय सोळावर जाऊया मत्तय अध्याय सोळा वचन चोवीस मग येशू आपल्या शिष्यांना म्हणाला माझ्या मागे येण्याची कोणाची इच्छा असेल तर त्याने स्वतःचा त्याग करावा व आपला वधस्तंभ, उचलून घेऊन मला अनुसरावे क्रूस दुखाचे प्रतीक आहे त्याचा अर्थ होता ज्याला माझे पालन करायचे आहे त्याने दुःख सहन केले पाहिजे वचन पंचवीस मध्ये येशू म्हणतात कारण जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो आपल्या जीवाला मुकेल आणि जो कोणी माझ्याकरिता आपल्या जीवाला मुकेल त्याला तो मिळेल त्यांनी म्हटले तुमच्या क्रूस उचला आणि सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यापर्यंत माझे अनुसरण करा तुमचा अहंकार फेका तुमचा क्रूस उचला आणि मनुष्यजातीला वाचवण्याच्या एकमेव उद्देशाने माझे अनुसरण करा भाकरीच्या सणाचा आत्मा आहे जरी ते या पृथ्वीवर मानवजातीला वाचवण्याच्या चांगल्या उद्देशाने आले होते पण मानवजातीने त्यांचा उपहास केला त्यांचा तिरस्कार केला आणि त्यांचा छळ केला

मग आपण ख्रिस्ताच्या जीवनातून कोणता मार्ग शिकला पाहिजे आपण पेत्राचे पहिले पत्र अध्यायचार अध्याय तेरावर एक दृष्टी टाकूया ज्यार्थी तुम्ही ख्रिस्ताच्या दुखांचे वांटेकरी झाला आहात त्याथी आनंद करा म्हणजे त्याचे गौरव प्रगट होण्याच्या वेळेसही तुम्ही उल्हास व आनंद कराल ख्रिस्ताच्या नामवामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात कारण गौरवाचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा तुम्हावर येऊन राहिला आहे तरी खून करणारा चोर किंवा दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करणारा असे होऊन कोणी दुःख भोगू नये ख्रिस्ती ह्या नात्याने कोणाला दुःख सहन करावे लागत असेल तर त्याला लाज वाटू नये त्या नामवामुळे देवाचे गौरव करावे जरी चांगली इच्छा पूर्ण आले असले, त्यांची करण्यासाठी तरी ज्यांना त्यांच्या कृपेची गरज होती त्यांनी त्यांच्याशी गैरवर्तन केले जेव्हा जेव्हा आपल्याला मानवजातीला सुवार्तेचा प्रचार करताना कठीण परिस्थितींना सामोरे जावे लागते तेव्हा पिताने आपल्यापुढे कठीण सुवार्ता मार्गावर कसे चालले हे आपण लक्षात ठेवले पाहिजे आपण या सर्व संकटांमध्ये संयम बाळगला पाहिजे असा विश्वास ठेवून माताच्या बलिदानाचा देखील विचार केला पाहिजे या आपण पेत्राचे पहिले पत्र अध्याय दोन वचन अठरावर एक दृष्टी टाकूया घरच्या चाकरांनो तुम्ही पूर्ण भयाने आपल्या धन्यांच्या अधीन असा जे चांगले व सौम्य त्यांच्याच केवळ नव्हे तर जे कठोर त्यांच्याही अधीन असा जर कोणी अन्याय सोसताना देवाचे स्मरण ठेवून दुखे सहन करीतो तर ते उचित आहे कारण पाप केल्याबद्दल मिळालेले ठोसे तुम्ही निमूतपणे सहन केल्यास त्यात काय मोठेपणा पण चांगले केल्याबद्दल दुःख भोगणे व ते निमूटपणे सहन करणे हे देवाच्या दृष्टीने उचित आहे कारण ह्याच तुम्हांस तुम्हाला पाचारण करण्यात आले आहे कारण ख्रिस्तानेही तुम्हासाठी दुःख भोगले आणि तुम्ही त्याच्या पावलांवर पाऊल ठेवून चालावे म्हणून त्याने तुम्हांकरिता कित्ता घालून दिला आहे त्याने पाप केले नाही आणि त्याच्या मुखात कप्त आढळले नाही त्याची निंदा होत असता त्याने उलट निंदा केली नाही दुःख भोगित असता त्याने धमकाविले नाही तर यथार्थ न्याय करणाऱ्याकडे स्वतःला सोपवून दिले त्याने स्वतः तुमची आमची पापे स्वदेही वाहून खांबावर नेली यासाठी की आपण पापाला मेलेले होऊन सदाचरणासाठी जगावे त्याला बसलेल्या माराने तुम्ही निरोगी झाला आहात कारण तुम्ही मेंढरांसारखे भटकत होता परंतु आता तुमच्या जीवांचा मेंढपाळ व संरक्षक ह्याच्याकडे तुम्ही परत फिरला आहात भाकरीच्या सणामध्ये पेत्राचे पहिले दिलेली ही शिकवण आहे नात्याने जीवन जगत असताना विविध परीक्षा निंदा आणि अडचणींना सामोरे जातो आपण तारणाबद्दल साक्ष देतो आणि चांगल्या हेतूने आपल्या सभोवतालच्या लोकांना सुवार्तेचा प्रचार करतो पण कधी कधी ते आपल्याशी लुटारूंपेक्षा वाईट वागतात कधी कधी निंदा आणि थट्टा करतात आपल्या आजूबाजूला आपले प्रिय सदस्य कधी -कधी आप देखील आहेत कधीकधी आपल्या सदस्यांमध्ये देखील आपल्याला अस्वस्थ परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते जेव्हा हे घडते तेव्हा आपण प्रथम स्वर्गीय पिताच्या दुखाबद्दल विचार करूया आणि स्वतःला विचारूया मी त्यांची परतफेड वाईटाने केली पाहिजे की वाईटावर चांगल्याने विजय मिळवला पाहिजे असे केल्याने आपण परमेश्वराचे पालन करण्यास सक्षम होऊ आणि शेवटी सुवार्तेचे कार्य पूर्ण होईल 僕目그 역사가 그러한 가운데서 완성된다라고 볼 수가 있겠습니다. जेव्हा आपल्याला वाईट आणि अनितीमान कार्यांना सामोरे जावे लागते तेव्हा प्रतिक्रिया देण्याचे विविध मार्ग असतात. मी प्रेमाने प्रत्युत्तर दिले पाहिजे की मी त्यांची परतफेड दुखाने व त्रासाने केली पाहिजे? अनेक मार्ग आहेत पण एक मार्ग आहे. जो परमेश्वराने आपल्याला दाखवला आहे वाईटावर चांगल्याने विजय मिळवा ते आपल्याला चांगल्याच्या आणखी उच्च स्वरूपाने वाईटावर मात करण्यास शिकवतात ख्रिस्ताच्या जीवनाबद्दल विचार करा जे या पृथ्वीवर आले आणि आपल्याला वाचविण्यासाठी असे दुःख सहन केले असे कोणतेही कारण नव्हते की त्यांना क्रूसवर खेळले गेले भाला भोसकला गेला आणि फटके मारले गेले पण बायबल यशयाच्या पुस्तकात नोंद करते हे तुमच्या अपराधांमुळे व पापांमुळे झाले आपणच त्यांना हे दुःख सहन करायला लावले मग आपण ख्रिस्ताच्या दुखाच्या मार्गावर चालण्यास आणि शेवटपर्यंत अशा दुखाला सहन करण्यास सक्षम असले पाहिजे हा पण विचार केला पाहिजे पितांनी इतके सहन केले आणि माताने इतके दुःख सहन केले अशा सुंदर आत्म्याने हा पण वाईटाची परतफेड वाईट करण्यापेक्षा वाईटावर चांगल्याने केली पाहिजे मला विश्वास आहे की जेव्हा आपण असे करतो तेव्हा परमेश्वर आजही सुवार्ता कार्य पूर्ण करतील कटू प्रसंगी येतात जेव्हा आपण अशा अस्वस्थ परिस्थितीचा सामना करतो तेव्हा आपण परमेश्वराच्या क्रुसचा विचार करूया या आपण विचार करूया की आपण बेखमीर भाकरीच्या सणाचा आत्मा कसा प्राप्त केला पाहिजे ज्या दिवशी त्यांना क्रूजवर खेळले गेले होते आणि त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊया मी तुम्हाला ख्रिस्ताच्या दुखाच्या पावलांवर चालण्यास सांगू इच्छितो जेव्हा आपण एखाद्या अस्वस्थ परिस्थितीचा सामना करतो तेव्हा आपण चांगला प्रतिसाद दिला पाहिजे जेव्हा काही गैरसोयीचे घडते तेव्हा आपण बेखमीर भाकरीच्या सणाच्या भावनेची आठवण करून दिली पाहिजे आणि स्वतःला आठवण करून दिली पाहिजे मी वाईटाची परतफेड वाईटाने करावी की वाईटावर चांगल्याने विजय मिळवावा आशा करून की आपण अनेक प्रार्थनेद्वारे परमेश्वराच्या पावलांवर चालण्यास सक्षम होऊ म्हणजे आपण परमेश्वराला असे म्हणताना ऐकू शकू की तुम्ही चांगले काम केले मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार